एका बाजूला अडुसष्ट होईल, एका बाजूला असं करा स्कोरशीट द्यायला चौऱ्याहत्तर घ्या एका बाजूला. आता बासष्टची एक घेऊ आपण फक्त इकडे जो होईल तिथं, की मग एका बाजूला अडुसष्ट आणि एका बाजूला चौऱ्याहत्तर, म्हणजे स्कोरशीटला बरं पडतं ते जरा. बांगडी बांधली, डावाचं नाव बांगडी आहे, हातातली बांगडी नाही. प्रतिस्पर्ध्याचा हात आपल्या हातानं उलटा पकडणं. वस्ताद मंडळी आज बबनरावजी सासवडे वस्ताद. पूर्वीच्या कुस्त्यांना आत्ताच्या कुस्त्या, त्या काळचा इतिहास, त्यावेळच्या कुस्त्या सासवडे वस्ताद बरोबर आहे का तुमच्या काळातल्या? आता बघा किती त्यावेळेस निकालीच बेमुदात निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान. हा, आणि तिकडेही बांगडी बांगडी राव असा गोल फिरवलं जातं पाठीमागं, तो हुकमी डाव आहे. दोन्ही हाताना जर बांगडी बांधली तर प्रत्येक डावाला तोड आहे, बांगडी डावालाही तोड आहे. आहेत ना, म्हणून धन्य ते माता पिता. कोळी कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरिक वाटे हित. माता पित्याला किती आनंद होतो, म्हणून पुत्राच्या विजय माता पिता सुखावत जाय. त्या माता पित्यांना किती आनंद होतो. कोणत्याही क्षेत्रात जर आपल्या पाल्यांना, मुलांना, मुलीनं यश संपादन केलं तर त्या माता पित्याचा आनंद द्विगुणित होतो. कष्टाचं चीज होत. वा आहेत ना वाघिणी, जिगर आणि चिदारी. हो,
Vice chairman Namdevji Dukre, chairman Pandit Nana Sukre आपण उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.
आणि इकडे पाठवा, इकडे पाठवा ते. हा ये बाळा इकडे. ज्ञानेश्वरी खैरे बरोबर, शिक्रापूर फायनलला प्रवेश.
हा चला बासष्ट या बाजूला आहे, बासष्ट किलो. आदित्य जगताप चिंचणी, साहिल होलगुंडे आंबळे. साहिल होलगुंडे या की राव लवकर या. सागर हा घ्या घ्या की कुस्ती तिथं. हा स्कोर शीट द्या तिकडं. बासष्ट बासष्टची एक आहे, एकच आहे. अडुसष्ट तयार राहा. अडुसष्ट प्रेम गव्हाणे नावरा रेड काशोम, करण पवार अन्नापूर निळा काशोम तयार राहा. युवराज अरगडे वडू बुद्रुक रेड काशोम, प्रशांत रुपनेर कानूर ब्ल्यू काशोम. अडुसष्ट नंतर चौऱ्याहत्तर एकोणऐंशी.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आनंदराव साकोरे कारभारी मनपूर्वक स्वागत. आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हावं.
कुस्ती आहे, खेळ आहे, खेळ आहे कुस्ती हे. आणि अटीतटीच्या लढतीमध्ये लाल काशोम सहा. शिवानी गावडे का? शिवानी विजय, फायनलला प्रवेश, अभिनंदन. चौऱ्याहत्तर तयार. चला अडुसष्ट किलो या बाजूला प्रेम गव्हाणे पहिला पुकार, लाल काशोम, करण पवार अन्नापूर निळा काशोम. काशोम परिधान करा.